नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. मी सरपंच प्रकाश धर्मावीर कसाऱ्यातील सर्व राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील आणि कसारा विभागातील सुज्ञ नागरिकांस एक अशी बाब लक्षात आणून देऊ इच्छितो की आता येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही राजकीय पक्ष तरुणांना भुरळ घालून आपापल्या पक्षामध्ये ओढण्याचं काम सध्या जोरात चालू आहे. गेल्या तीन वर्षापासून जो कसारा गावाचा तीस वर्षामध्ये विकास झाला नाही, मी सरपंच झाल्यापासून माझ्या सर्व सदस्य स उपसरपंच यांच्या सहकार्याने गावातील विकासात्मक धोरण आखून नागरिकांच्या सुखसुविधा कशा होतील असं विकासाचं ध्येय धोरण आम्ही एकदम जोरात आखत आहोत आणि त्या प्रकारे कामसुद्धा करत आहोत. त्या काम करत असताना मग त्यामध्ये ओपन जिम असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, फिल्टर प्लान असेल, हवेची स्मशानभूमी असेल, गावातील काही गटारी रस्ते असतील किंवा इतर जे काही ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेली कामं असतील, हे सर्व कामं बघून शिवसेनेचे स्वयंघोषित नेते चंद्रकांत जाधव यांनी ग्रामपंचायतने केलेलं जे काम आहे त्या कामाच्या संदर्भात माननीय गटविकास अधिकारी आणि सी ओ यांच्याकडं तक्रार केलेली आहे आणि त्या तक्रारीची हेरिंगसुद्धा चालू आहे. त्या तक्रारीला अनुसरून चौकशी झाली, चौकशी अहवाल त्यांना सुपूर्द केला. सुपूर्द केल्याच्या नंतर आज हिअरिंगसुद्धा चालू आहे. आम्ही आमच्या पद्धतीने जो काही काम केल्याच्या नंतर ज्या कागदोपत्री बाबी असतात त्या सगळ्या सुपूर्द केल्या, परंतु अर्जदार हे आता सध्या उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे कार्यकर्ते म्हणून मिरवतात आणि त्या पद्धतीने त्यांनी दिनांक सव्वीस आठ पंचवीस रोजी पत्र सुद्धा दिलेलं आहे आणि त्या पत्रावरती निशाणे बघा, उबाठा गटाची मशाल ही व्यवस्थित बघा, सुज्ञ नागरिकांनी राजकीय सर्व कार्यकर्त्यांनी ही निशाणी बघा. त्यानंतर आज दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मंजुषा जाधव यांनी त्यांच्या लेटर पॅडवरती आज पुन्हा एक नवीन तक्रार, जी बारा बंगला येथे स्टेज आहे त्या स्टेजवरती सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम अनेक वर्षापासून होतात आणि त्या ठिकाणी केलेल्या डागडुगीच्या संदर्भात तक्रार केली आहे. परंतु या ठिकाणी बघा आजची तारीख किती आहे आणि हे लेटरवरती मंजुषा जाधव यांच्या लेटरवरती धनुष्यबाण दिसतोय. हा धनुष्यबाण बघा आणि ही मशाल बघा. मग नक्की आता हे गोड बंगाल काय? पत्नी धनुष्यबाणाचं लेटर पॅड वापरते आणि पत्नी पती हा मशाल या पक्षाचं लेटर पॅड वापरते. म्हणजे धनुष्यबाण आणि मशाल या दोन्ही पक्षांना जवळजवळ भुरळ घालण्याचं काम हे दोन्ही दाम्पत्य करत आहे असं मला तरी वाटतंय. म्हणून धनुष्यबाण म्हणजे शिंदे गटाची शिवसेना या पक्षाने याबाबत वरिष्ठांनी दखल घ्यावी आणि उबाठा गटाचे जे प्रमुख असतील त्यांनी सुद्धा या दोन्ही लेटर पॅडची दखल घेऊन जी माझ्या भोळ्या भाबड्या शिवसैनिकांची जी दिशाभूल करत आहेत, जी दिशाभूल चालले, ही दिशाभूल कुठंतरी थांबली पाहिजे आणि त्या पक्षातील लोकांना आणि गावातील जे काही झालेले काम आहेत त्याच्यावरती घेतलेला जो खोटा आक्षेप आहे हा खोटा आक्षेप खोडून काढण्यासाठी मला सरपंच या नात्याने उबाठा आणि शिवसेना शिंदे साहेबांच्या शिवसेनेने या गोष्टीचा खुलासा करून मला सहकार्य करावं असं सरपंच म्हणून दोन्ही पक्षांना मी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.